ए सोनू, थोडा आत ये.
रुको रुको.
अरे आत ये ना.
पप्पा, इकडे बघा.
अरे तुम्ही एकमेकांमध्ये काय बोलताय?
जय जय चिडेल हो, जय चिडेल. ती ओरडते बरं का मग.
अरे तसं तिकडे थांब.
फसक्लास दाभाडे हा मूवी जो आहे फायनली मी जे आहे ते बघितलेला आहे. तर कसा आहे मूवी तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. एका वर्डमध्ये जर या मूवीला डिस्क्राईब करायला गेलं तर pure family entertainer of the year असं आपण या मूवीला जे आहे ते म्हणू शकतो. सुरुवातीला स्टोरी लाईनविषयी आपण बोलूयात. तर तीन भावंडाची गोष्ट आहे बघा या मूवीमध्ये. छोट्या भावाच्या लग्नाला तीन भावंड जे आहेत परत एक आपल्या घरामध्ये जे आहेत गावाकडे एकत्र येतात आणि तिघही जण जे आहेत एकमेकापासून कोणत्या ना तरी कोणत्या गोष्टीमुळे जे आहे ते दूर झालेले आहेत. मग त्यांचा काय पास्ट आहे, नेमकं काय घडलेलं आहे आणि परत ते एकत्र येऊ शकतात का नाही, हे सर्व काही या चित्रपटाच्या स्टोरी लाईनमध्ये जे आहे ते आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आता हा चित्रपट नुसतं एक चित्रपटाची नॉर्मल स्टोरी लाईन आहे, एक फॅमिली ड्रामा मूवी आहे, मग नुसतं स्टोरी लाईनच दाखवत नाही तर आपल्याला वेगवेगळे संदेशही देऊन जातो बघा. कशा प्रकारे गोष्टी ज्या आहेत आपण जर वेळेवरती सोडून दिल्या, त्या गोष्टी जर ॲक्सेप्ट केला, कोणाचीही कोणत्याही बाबतीत चूक नाही असं जर आपण समजलं आणि जर तशा प्रकारेच आपण लाईफला जगलं, आपल्या फॅमिलीसोबत राहिलं तर नक्कीच गोष्टी ज्या आहेत साध्या व सोप्या आणि सरळ असतात असं या चित्रपटामधून कळतं. सध्याच्या यंग जनरेशनसाठी खूप चांगला संदेश आहे. अमेय वाघ यांनी जे शेवटीला जे त्यांच्या म्हणजे जो क्लायमॅक्स आहे त्यामधून जो संदेश देण्याचा ट्राय केलेला आहे तेही खूप चांगला आहे. आता हे तर झालं बघा काय संदेश देण्याचा ट्राय केलेला आहे ते. आणि परत आता ॲक्टिंग वाईज जर बोलायला गेलं तर अमेय वाघ यांनी मला खूप इम्प्रेस केलेलं आहे या मूवीमध्ये मी असं म्हणेल. कारण की शेवटचा जो त्यांचा सीन आहे त्यामध्ये त्यांनी जी ॲक्टिंग परफॉर्म केलेली आहे ती खूपच मला आवडली मी असं म्हणेल. खूप भारी त्यांनी ते कॅरेक्टर जे आहे त्यांचं पोर्ट्रे केलेलं आहे. त्यांचे जे अपोजिट ॲक्ट्रेस आहेत त्यांचं नाव मला माहिती नाही, परंतु त्यांनीही खूप नवीन असूनही चांगलं ॲक्टिंग केलेलं आहे मी असं म्हणेल. सिद्धार्थ चांदेकर यांनी त्यांचं काम एकदम एकदम चोखपणे पूर्ण केलेलं आहे. निवेदिता सराफ असतील, परत त्यासोबत क्षितिज जोग असतील, यांनी खूप अतिशय उत्तम काम जे आहे ते केलेलं आहे. आता डायरेक्शन आणि सिनेमॅटोग्राफीबद्दल जर बोलायला गेलं तर एकदम अतिशय उत्तम हेमंत ढोमे यांचं काम आहे डायरेक्शनच्या बाबतीत. आणि सिनेमॅटोग्राफी जर पाहायला गेलं तर नक्कीच प्रोडक्शन क्वालिटी असेल किंवा सिनेमॅटोग्राफी खूप उत्तम आहे. एकदम प्युअर नॅचरल रॉ मातीतील सीन्स जे आहेत त्यांनी दाखवलेले आहेत मी असं म्हणेल. गावाकडचे प्रत्येक जे त्यांनी फ्रेम्स यूज केलेले आहेत किंवा प्रत्येक ठिकाणी त्यांनी जे लोकेशन्स यूज केलेले आहेत खूप चांगल्या यूज केलेल्या आहेत मी असं म्हणेल. कारण की अतिशय बघाव्याशा वाटतात बघा, जे कोणतेही सीन्स असतील ना खूप मनाला लागणारे सीन्स आहेत. खूप भारी पोर्ट्रे जे आहेत त्यांनी ही फिल्म जी आहे ती केलेली आहे मी असं म्हणेल. तर 5पैकी 4 स्टार या मूवीला देईल बघा मी. गाणेही अतिशय उत्तम आहेत, असं म्हणजे नाव बटं ठेवता येत नाही बघा बिनकामी, त्यामुळे उगाच काही कमी जास्त म्हणून काही फायदा नाही. सिम्पल स्टोरी लाईन असूनही चांगल्या प्रकारे कशी दाखवायची हे हेमंत ढोमे यांच्याकडून खूप साऱ्या डायरेक्टर्सनी शिकावं मी असं म्हणेल. कारण की आपलीच स्वतःची प्रत्येक फॅमिलीतली गोष्ट आहे बघा, परंतु कशा प्रकारे वेगळी त्यांनी पडद्यावरती मांडली आणि कशा प्रकारे त्याचं उत्तर आपल्यापर्यंत पोहोचवलं, हे एक खूप चांगलं असेल म्हणता येईल की एका चांगल्या डायरेक्टरची जी आहे ते ओळख असते. तर त्यांनी हे काम जे आहे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर हे तर झालं बघा या फिल्मबद्दल. जर आयुष्यामध्ये आपल्यासोबत खूप साऱ्या गोष्टी घडल्या बघा, आपली चुकी असो किंवा पुढच्याची चुकी असूनही कोणाचीही चुकी असो बघा, जर गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्या, त्या गोष्टी ॲक्सेप्ट करून जर आपण त्या सुधारण्याचा प्रयत्न केला, आपल्या घरच्यांसोबत राहिलो आणि त्या गोष्टी बेटर होतील याची वाट पाहिली किंवा त्या ट्राय केला आपण बेटर करायचं, तर नक्कीच सगळ्या गोष्टी ज्या आहेत सगळ्या बरोबर होतात बघा. जर आयुष्यात कधी आपली भेट झाली तरीही दोन शब्द चार शब्द एकमेकाशी चांगले बोलायचे आणि परत चांगली जी मैत्री आहे, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या जोपासायच्या, ठेवायच्या, चांगल्या आठवणी ठेवायच्या. हेच शेवटी जीवन असतं बघा आणि ह्याच गोष्टी शेवटपर्यंत आपल्याला कामीला येतात. त्यामुळे एकमेकाशी कधीच वाईट विचार न ठेवता, वाईट दुरावा न ठेवता सगळ्या गोष्टी ज्या आहेत चांगल्या प्रकारे चालू द्यायच्या आणि एवढंच म्हणेल मी. आणि परत राहिला बाकीच्या गोष्टींचा विषय, तर नक्कीच जशा प्रकारे बाकीच्या गोष्टी मुलींना जसं सांगतात, नॉलेज देतात, तशा प्रकारेच मुलांनाही काही गोष्टी ज्या आहेत त्या घरच्यांनी स्वतःहून सांगितल्या पाहिजे. एवढंच मी म्हणेल. तर तुमचं मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.